मंडळी, आपण सतत काही ना काहीतरी करत असतो. घरच्या जबाबदाऱ्या असतात त्या सांभाळत असतो, आपल्या ऑफिसची कामं करत असतो, बिझनेसची कामं करत असतो. बऱ्याच अशा गोष्टी असतात ज्या दिवसभरामध्ये आपण करत असतो. पण या सगळ्यामध्ये आपण एक गोष्ट विसरतो, ती म्हणजे स्वतःची काळजी घेणं. आता स्वतःची काळजी घेणे यालाच हल्ली self- care असं छान नाव मिळालेलं आहे. सेल्फ केअरचा हल्ली खूप ट्रेंड आलाय. पण self- care म्हणजे काय, तर स्वतःची काळजी घेणं, स्वतःचे स्वतःच लाड पुरवणं. इतपतच का? म्हणजे जर तुम्ही पुरुष असाल तर स्वतःच्या केसांकडे, दाढीकडे व्यवस्थित लक्ष देणं, महिला असाल तर हेअरकडे लक्ष देणं, हेअर कलरिंग करणं, हेअर स्पा घेणं, फॅमिली सोबत सुट्टीच्या दिवशी एखादी ट्रिप प्लॅनिंग करणं, आपल्या आवडीचं काहीतरी खाणं, आपल्या आवडीचं लंच किंवा डिनर सुट्टीच्या दिवशी घेणं, हे असे सगळे आपले लाड पुरवणं स्वतः स्वतःचे म्हणजेच self- care किंवा स्वतःची काळजी घेणं का? तर अजिबात नाही. self- care हे त्याच्या पलीकडे जाऊन सुद्धा बरंच काही आहे. self- care असं जेव्हा आपण म्हणतो ना, तेव्हा ह्या सगळ्या वरवरच्या गोष्टी ज्या असतात ना, त्याच्या पलीकडे जाऊन विचार करण्याची गरज असते. शारीरिक, मानसिक, भावनिक, आध्यात्मिक पातळीवरती स्वतःची काळजी घेणं म्हणजे self- care. आता तुम्ही म्हणाल, बरं, ही झाली एक सेल्फ केअरची डेफिनेशन, मग करायचं काय नेमकं? सोपं आहे, तेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. साध्या सोप्या गोष्टी असतात बघा. म्हणजेच काय, तर शारीरिक पातळीवरची काळजी असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपल्याला माहिती आहे, जे आपण कधीतरी छोट्या पुस्तकांमध्ये वाचलेलं असतं, लहानपणी ऐकलेलं असतं, स्वतःच्या देहाची काळजी स्वतः ठेवणं, मग अंघोळ वेळच्या वेळी करणं, बाहेरून जर तुम्ही आला असाल तर छान फ्रेश होणं, स्वतःच जर काही दुखत खुपत असेल तर त्याकडे वेळीच लक्ष देणं. पण यासोबतच स्वतःला तंदुरुस्त ठेवण्यासाठी ज्या काही टिप्स आहेत त्या सुद्धा आपल्याच आपल्याला फॉलो कराव्या लागतात. त्यात येतं ते म्हणजे सकस अन्न, सकस आहार घेणं. सकस आहार म्हणजेच काय, तर चौफेर आहार. प्रत्येक वेळी जेव्हा आपण आहार घेतो त्यावेळेला मग भाजी चपाती असेल, त्याचसोबतच मग डाळी, भाज्या या सगळ्याचा अन्नामध्ये समावेश करणं.
एवढंच सकस आहार का? तर तुम्ही जे काही खाताय ते भलेही चौफेर नसेल, त्यात सगळ्या गोष्टी ज्या काही आपण सकस म्हणून ज्याच्याकडे पाहतो त्या सगळ्या अन्न पदार्थांचा भलेही त्यात समावेश नसेल, पण तुम्ही जे काही घेताय ते एकतर फार तेलकट, तुपकट किंवा फार मसालेदार असता कामा नये, ते सोबर असावं. दुसरं म्हणजे ते जे काही अन्न आहे ते तुम्ही वेळच्या वेळी दररोज घेणं गरजेचं असतं. म्हणजे आज दुपारी मी जर दोन वाजता जेवतोय आणि उद्या मी बिझी आहे, मला खूप काम आहे म्हणून मी ते तीन वाजता जेवतोय, तर असं अजिबात चालणार नाही. तर त्याकडे लक्ष देणं, आपलं दुपारचं जेवण, सकाळचा नाश्ता, रात्रीचं जेवण हे वेळच्या वेळी घेणं हे गरजेचं असतं आपल्या शरीरासाठी. त्यासोबतच मी मगाशी म्हटलं तसं छोटी छोटी दुखणी कुटणी असतात, त्याकडे वेळीच लक्ष देणं गरजेचं असतं, नाहीतर मग पुढे जाऊन त्याचं काहीतरी मोठं स्वरूप आपल्याला पाहायला मिळतं. ही झाली आपल्या शरीराची काळजी. वेळच्या वेळी जसा आपण आहार घेतला पाहिजे तसंच रोज निदान दहा पंधरा मिनिटं तरी व्यायामासाठी काढणं गरजेचं असतं. आता व्यायाम करणं म्हणजे प्रत्येक वेळी सूर्यनमस्कार घालणं असेल किंवा प्रत्येक वेळी अगदी एक दोन किलोमीटर चालायला जाणं हेच सगळं व्यायामामध्ये अपेक्षित असतं असं अजिबात नाही. तुम्ही बसल्या जागी सुद्धा वेगवेगळ्या पोजेस करून व्यायाम करू शकता. इंटरनेटवरती हल्ली बरीच माहिती अवेलेबल असते, त्याचा सगळ्याचा वापर करून आपण वेगवेगळी आसनं बसल्या जागी सुद्धा करू शकतो. वेगवेगळे योगासनांचे प्रकार असतात, वेगवेगळ्या मुद्रा असतात. आपल्याला भलेही असं वाटतं की ही एक मुद्रा आहे, ही करून काय होणार आहे, पण त्याचा आपल्या शरीरावरती खूप सकारात्मक परिणाम होत असतो जे आपल्या लक्षात सुद्धा येत नाही. तर अशी स्वतःसाठी रोज दहा पंधरा मिनिटं काढणं गरजेचं असतं. आता ही झाली शारीरिक पातळीवरती स्वतःची काळजी घेणं. त्यासोबतच हल्ली आपल्याला सगळ्यात जास्त गरज असते ती मानसिक पातळीवरती स्वतःची काळजी घेण्याची. कारण बऱ्याच अशा गोष्टी आजूबाजूला सुरू असतात, आपलं मन डिस्टर्ब होत असतं. मानसिक पातळीवरती घेण्याची सगळ्यात मोठी काळजी ती म्हणजे तुम्ही सोशल मीडिया पासून स्वतःच्या मनाचं रक्षण करणं. आता आपल्याला सकाळी सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा हातात मोबाईल घेण्याची सवय असते. सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा हातात मोबाईल घ्यायचा, इंस्टाग्राम वरती, फेसबुक वरती काय चाललंय ते पाहायचं. तिथे दररोज न्यूजचे वेगवेगळे अपडेट्स येत असतात. सकाळी सकाळी काहीतरी वेगळी न्यूज झालेली असते, ते तिथे ब्रेकिंग न्यूजच्या टायटल खाली आपल्याला दिसत असतं.
काहीतरी बॉलिवूडमध्ये झालेलं असतं ते दिसत असतं, इंटरनॅशनल नॅशनल लेवलवरती घडामोडी सुरू असतात त्या आपल्याला तिथे दिसत असतात. या सगळ्याने आपण कधीतरी व्यथित होतो, कधीतरी आपण दुसरंच काहीतरी पाहतो आणि ते दुसरंच काहीतरी असतं ते म्हणजे आपल्याच क्लोज सर्कल मधली जी लोक असतात ना, कोणीतरी ट्रिपला गेलेलं असतं, कोणाचा तरी बर्थडे असतो, त्याचं सेलिब्रेशन जंगी झालेलं असतं, त्याचे फोटोज असतात. हे सगळं सकाळी सकाळी पाहिल्यानंतर काय होणार, आपलं मन अस्वस्थ होतं. हेच सेम घडतं ते म्हणजे रात्री झोपण्याआधी. रात्री झोपण्याच्या आधी दहा पंधरा मिनिटं तुम्ही जे काही पाहता ना ते तसंच तुमच्या मेमरीमध्ये राहतं आणि रात्रभर आपल्याला ते अस्वस्थ करत राहतं. मग आपल्याला झोप लवकर लागत नाही. अगदी आपण बेडवरती आडवे झालो तरीही आपल्याला झोप येत नाही, कारण आपण नुकतंच जे पाहिलेलं असतं ते आपल्या डोळ्यामध्ये साठलेलं असतं आणि आपल्या मेमरीमध्ये सुद्धा. मग आपल्याला पटकन झोप लागत नाही, व्यवस्थित झोप होत नाही, पुरेशी झोप होत नाही, त्याचा परिणाम मग सकाळवरती होतो. त्यामुळे ही सगळ्यात महत्वाची काळजी घेणं गरजेचं असतं, जी मानसिक पातळीवरची काळजी असते. त्यासोबतच सहसा जी लोक फार निगेटिव्ह बोलत असतात त्यांच्यापासून सांभाळून राहा, त्यांच्यासोबत फार वाद घालायला जाऊ नका. तुम्हाला ज्या माणसांकडे पाहून बरं वाटत नाही, ज्या माणसांसोबत बोलून थोडंसं निगेटिव्ह वाटतं किंवा तुम्हाला माहिती आहे या माणसाचा स्वभाव असा आहे, हा या माणसाचा स्वभाव हा जजमेंटल आहे, क्रिटिसाइज करणारा आहे, सतत कंप्लेनिंग मोड मध्येच असते ही व्यक्ती, तर अशा माणसांसोबत तुम्ही अंतर राखून ठेवा. ही झाली मानसिक पातळीवरची काळजी. आता भावनिक पातळीवरती आपण काय काळजी घेऊ शकतो? मानसिक पातळीवरची काळजी ही मनाची घेतलेली काळजी असते. तसंच आपल्या भावभावनांची काळजी घेणं, त्यावरती स्वतःच नियंत्रण असणं हेही तितकंच गरजेचं असतं. आपण कसे रिॲक्ट होतो, कोणत्या गोष्टीवरती कसे रिॲक्ट होतो, कोणत्या गोष्टीने आपण डिस्टर्ब होतो, कोणती गोष्ट केली नाही की आपल्याला बरं वाटतं, कोणती गोष्ट केली की आपल्याला वाईट वाटतं, आपल्याला वाटतं की नको हे आपण करायला नको होतं तरी हे आपण केलं. या सगळ्याचा जो लेखाजोखा असतो ना तो आपला आपल्यापाशी असणं गरजेचं असतं. आपल्या भावभावना त्या समजून घेणं गरजेचं असतं. मला कोणत्या परिस्थितीमध्ये डिस्टर्ब वाटतं, मला कशाची भीती वाटते, मला कोणत्या परिस्थितीमध्ये खूप स्ट्रेस येतो, खूप दडपण येतं, या सगळ्या आपल्या भावभावना असतात. थोड्या पॉझिटिव्ह असतात, थोड्या निगेटिव्ह असतात, त्या सगळ्या आपल्याला समजून घेणं गरजेचं असतं.
ज्या पॉझिटिव्ह भावना असतात ना त्या आपल्याला समजल्या तर आपली ती स्ट्रेंथ बनते. ज्या निगेटिव्ह भावना असतात त्या वेळच्या वेळी आपल्या लक्षात यायला लागल्या ना परिस्थितीनुरूप, की मग आपल्याला त्यावरती ओव्हरकम करणं इझी जातं. ही झाली भावनिक पातळीवरची काळजी. आता आध्यात्मिक पातळीवरती आपण काय बरं करू शकतो? आध्यात्मिक म्हटलं ना की आपल्याला असं वाटतं की सकाळी उठायचं, पहाटे उठायचं चार साडेचारला आणि मस्तपैकी आंघोळ करायची. ती केल्यानंतर छान उपाशी पोटी आधी पहिली पूजा आटपून घ्यायची, छान फ्रेश फुलं, सुगंध उदबत्तीचा, छान पूजा करायची. हे सगळं रोजच्या रोज करायचं म्हणजेच आपण खूप मोठं काहीतरी आध्यात्मिक करतोय, तर असं अजिबात नाही. आध्यात्मिक पातळीवरती काळजी घेणं म्हणजेच काय, तर तुम्ही तुमचा जो ऑरा असतो तो पॉझिटिव्ह करणं, तो पॉझिटिव्ह राखणं. त्यासाठी आपण छोट्या छोट्या गोष्टी करूच शकतो ना. अगदी सकाळी जेव्हा पाच दहा मिनिटं असतात तेव्हा अगदी बसल्या जागी तुम्ही ओमचा जप करू शकता, किंवा हल्ली रेडीमेड आपल्याला ऐकायला बरंचसं चांगलं चांगलं मटेरियल मिळतं. स्पॉटीफाय वरती वेगवेगळे श्लोक असतात, स्तोत्र असतात, ती आपण ऐकू शकतो. एखादं स्तोत्र रोज आपण म्हणू शकतो, त्याचं पठण करू शकतो. सकाळी वेळ असेल तर सकाळी, रात्री झोपण्याआधी वेळ असेल तर रात्री, ते आपण करू शकतो. काहीतरी पॉझिटिव्ह ऐकू शकतो. दररोज जरी तुम्ही दहा पंधरा मिनिटांसाठीचा एखादा पॉडकास्ट ऐकलात ना, खूप चांगला, ज्याच्यामध्ये काहीतरी चांगला संदेश आहे, काहीतरी पॉझिटिव्ह बोललं गेलंय, हे जरी केलं ना तरी तुमच्या मनाला शांतता मिळेल. आध्यात्मिक पातळीवरती जेव्हा आपण येतो ना तेव्हा आपल्याला प्रत्येक वेळेला असं वाटतं की खूप काहीतरी दानधर्म करणं, पूजा अर्चा करणं, सतत मंदिरामध्ये जाणं म्हणजेच आपण आध्यात्मिक आहोत असं दाखवणं. पण आपल्याला दाखवायचं नाहीये हे कोणाला, किंवा कोणाला भासवायचंही नाहीये मी किती अध्यात्माचं करतो, मी किती मोठी आध्यात्मिक व्यक्ती आहे. आपल्याला आपल्या मनाची काळजी घ्यायची आहे. त्यासाठी आपण छोटी छोटी पावलं उचलू शकतो. साध्या साध्या गोष्टी असतात, ह्या गोष्टी मी करायला सुरुवात केली. मला पण पहिल्यांदा असंच वाटायचं, बापरे अध्यात्म, स्पिरिच्युअलिटी हे खूप काहीतरी गहन आहे आणि त्यासाठी आपल्याला खूप गहन नॉलेज असण्याची गरज असते. तर असं अजिबात नाहीये. तुम्ही ह्या छोट्या छोट्या टिप्स जरी फॉलो केलं ना तरी पण तुमच्या मनाला खूप बरं वाटतं, खूप शांत वाटतं. आणि मग तुम्ही तुमचे वेगवेगळे मार्ग अध्यात्मासाठीचे, अध्यात्माकडे तुम्हाला नेणारे, घेऊन जाणारे तुमचे तुम्ही शोधता.
त्यासाठी पर्टिक्युलर एक मार्ग असतो किंवा याच मार्गाने मी ते फॉलो केलं पाहिजे अशी अजिबात आवश्यकता नसते. तुमचे मार्ग तुम्ही शोधता, तुम्हाला जे इझी वाटतात, तुम्हाला ज्याच्यातून आनंद मिळतो आणि मनशांती मिळते, समाधान मिळतं, असे मार्ग असे मार्ग तुम्ही तुमचे शोधता. आणि एकदा सुरुवात झाली ना की ते तुम्हाला शोधावे सुद्धा लागत नाही, तुम्हाला ते आपसूक सापडत जातात. आणि यालाच तर आपण स्पिरिच्युअल जर्नी असं म्हणतो. तर ही होती self- care मधली वेगवेगळ्या प्रकारची काळजी जी तुमची तुम्ही घेऊ शकता. पण आपण self- care या शब्दाकडे असं पाहतो की ओके, self- care म्हणजे स्वतःची काळजी घेणं म्हणजेच काय, तर या चार पाच वरवरच्या गोष्टी, स्वतःचे लाड पुरवणं, स्वतःला काय आवडतं ते करणं किंवा स्वतःच्या आवडीची एखादी डिश खाणं, एखादा पदार्थ आवडतो आपल्याला तो खाणं, इतपतच self- care नसते. त्याच्या पलीकडे सुद्धा बऱ्याचशा गोष्टी असतात ते जाणून घेणं गरजेचं असतं. हे सगळं जेव्हा तुम्ही करायला लागता ना तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने तुमची स्वतःची काळजी घेत असता, ज्याला खऱ्या अर्थाने आपण self- care असं म्हणतो. चला तर हा होता आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मधून जरूर कळवा. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओ सहित पुढल्या भागामध्ये. तोपर्यंत बाय.